नमस्कार आपण बघत आहात महाराष्ट्रातील नंबर वन न्यूज चॅनल महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस वजन काट्यामधील अचूकता काटामारी त्वरित थांबवण्याबद्दल वैद्यमापन शास्त्र विभागाने परिपत्रक काढून नवीन नियमावली जाहीर केली परंतु वैद्यमापन शास्त्र विभागाच्या कोल्हापूर कार्यालयाच्या निष्क्रिय अधिकाऱ्यांमुळे सदर आदेशाची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही मनमानी पद्धतीने बेकायदेशीर नियमबाह्य कारभार या कार्यालयाकडून सुरू आहे त्यामुळे या भ्रष्ट अधिकाऱ्यांची चौकशी करावी या मागणीसाठी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष रुपेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर वैद्यमापन आज शस्त्र विभागाच्या कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली दुरुस्त होतोय अन्यथा एक सर्वसामान्य लोकांनी छळण्यात ह्या मोठ्या लोकांचा मोठा आहे तिने आज बसून तुम्ही आत बसूनच आजपर्यंत उंदरासारखी कामं केलेले या वाघासारखं के बाहेर या आणि दाखवा तुम्ही किती प्रामाणिक आहे अधिकारी म्हणून ज्या वेळेला नोकऱ्या नव्हत्या त्यावेळेला काय करायचं नोकरी मिळावी म्हणून आणि आता आपल्याच विभागाला दोष देत असताय चांगला दोष नाही विभाग नाही गाडी नाही अमुक नाही तर अमुक नाही तुम्हाला काय पाहिजे असलं तर देतो रोज मटणाचं ताट पाहिजे असलं तर आम्ही सगळे शेतकरी मिळून करायचं काय तुम्ही देणार काय तयार आहे ना पैसे खर्च आज पवारसाहेब आणि तो कासले बसले कोण को आहे तुम्हाला जर लागत असेल तर रोज आमच्या शेतकऱ्यांच्याकडनं तुम्हाला म्हटण्याचं ताट इथं ऑफिसमध्ये पोस्ट करतो तुमच्या गाडीला जर गाडी नवीन जुनी असेल नवीन घ्यायची असेल तर तुमची गाडी घ्यायला पैसे देतो देणार काय खरं सांगा नाही तर आम्ही आणि आम्ही सगळी तुम्हाला गाडीला पैसे द्यायला तयार आहे तुम्हाला जर नवीन बंगला पाहिजे असला तर बंगल्याचा हप्ता भरायला डाऊन पेमेंट भरायला पैसे पाहिजे असतील तर पैसे आम्ही काढतो काढणार काय आम्ही तुम्ही हे दलालांच्या व्यापाऱ्यांच्या कडनं कारखानदारांच्या काही नाही पवार साहेब तुम्हाला नमस्कार तुम्ही भेटलात तुम्हाला बघून आम्हाला आनंद झाला कारण गेल्या सहा महिन्यापासून तुम्हाला आम्ही शोधतोय पवार साहेब कसले गाडीबिडी मला वाटला कुठे हिमालयावर गेलाय काय काय म्हटलं आम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न विचारायला लागले आहोत गाडी वाढली काय काय मुद्दाकडे बोलणार आहे साहेब तुम्ही असं आम्हाला उत्तर दिली पाहिजे तुम्ही कारखाना तपासलेला अहवाल आमच्या समोर आहे तुम्ही काल पोलीस स्टेशनमध्ये सांगायला लागला आम्हाला कुठं ठरवायला लागलेला साहेब माझा वैयक्तिक कुठलं नाही आहे माझं कुठल्या कारखानदारा बरोबर वापर नाही कुठल्या डेअरीवाल्या बरोबर वापर नाही गोरगरीब शेतकऱ्याची बाजूला आम्ही बोलायला लागलो साहेब त्यासाठी तुम्हाला विचारायला लागलो तुम्ही काल सांगताय पोलिसांच्याकडे काय काटा कसा तपासावा भरारी पथकांना त्याच्याबाबत परिपत्रक नाही एसओपी नाही आहे एसओपी दोन हजार बावीसचं पत्रायचंय नोव्हेंबर दोन हजार बावीसचं पत्र यात तुम्हाला सांगितलेलं होतं काटा कसा तपासायचा तुम्हाला बरोबर तेवढंच दिसलं नाही तुमच्याकडे चष्मा कसलायचा आहे दगडी एक आहे दिसत नाही तुम्हाला याच्यामध्ये लिहिलेलं आहे कारखाना तपासायला गेला हो साहेब हे साधी गोष्ट नाही आणि हिनी कसा तपासलाय ते पण सांगतो पहिल्यांदा तुम्ही कसा तपासला ते सांगतो हिनी तपासलाय हे समजून साखर कारखान्याचा वजन ह्याच्यावर ती गाडी आली त्या गाडीची पावती करून दिलेली आहे कारखान्यानं ती गाडी बाजूला गेली ही प्रोसेस झाली साहेब आल्या तिथं आणि साहेबांनी इथं कागदात लिहिलेलं आहे या अहवालामध्ये लिहिलेलं आहे कसं लिहिलंय तर साहेबांनी तीच गाडी परत आणली काट्यावर उभा केली हा तिथे पावतीवर किती आहे दहा टन आहे आणि आता ऍक्च्युअली किती आहे दहा टन सरा टाटा बरोबर शिक्का मारून साहेबांनी लगेच तयार करून दिलं अहो साहेब असं नाही त्याच्यावर वजन ठेवा वजन वजन ठेवानी बरोबर दहा टनाला दहा टन येत का नाही बघा ना ए, तुम्ही त्याच पाठीला कसं काय बघताय कशाला चुना लावला साहेब शेतकऱ्यांना कसं सांगणार आहे आणि तुम्हाला शासनाने ता काय सांगितलं परिपत्र काय साहेब हे तुम्ही सांगितलेलं आहे कारखाना तपासायला गेल्यावर तुम्ही कसा तपासलाय त्याचं हे साहेब रेकॉर्ड आहे हे रेकॉर्ड आहे तुम्हाला विचारायचं नाही ते विचारायचं का नाही आहे साहेब तसा तपासला असाच तपासला ना गाडीवर गाडी परत आली पहिलं किती वजन होतं नंतर किती वजन होतं सगळ्यांनी प्लस दहा किलो देऊन टाकले तुम्ही काटे बरोबर शेतकरी पण खुश राब राब रामणारा शेतकरी बरोबर ना दोन रुपये नव्वद पैसे किलोवाला तुम्ही सांगताय आम्हाला एकोणतीसशे रुपये पोरं बी खुश आमची चला एकोणतीसशे नऊ ऊस गेला आमचा काटा किती मारला करते आम्हाला मग तुम्हाला सांगितलेलं होतं साहेब साहेब ही खरं तर यांच्यावर तुम्ही कटले दाखल करायला पाहिजे मी मागच्या महिन्यात गेलेलो पण पोलीस स्टेशनला त्यांच्यावर केसेस घाला तुम्हाला सांगितलेलं साहेब ऐकाय साहेब हे सांगतो ना हीच पद्धत केली ना साहेब ह्याच्यावर काय करायला पाहिजे मागतील ना लोक अहो इथं शेजाऱ्याची पिंडी मारली आपली एखादी एक्स्ट्रा एस पिकं देऊ पुढे ठेव एखाद्याची पिंडी एक्स्ट्रा कापली तर शेतावर भांडण व्हायला गेल्याच आहे आणि आमची डायरेक्ट तिकडे उचलून यायला लागल्यात टाटा मारून यायला लागल्यात तिथं काल लक्ष्मी लक्ष्मीपुरीत होतो त्या मंडी पन्नास रुपयाला गवताची पिंडी साहेब सात किलो वजन झालं सात किलो सात रुपये किलो जवळ जाते आणि आमचं तीन रुपये किलो जाते साहेब विचारायला पाहिजे तुम्हाला काटा तुम्ही अशा पद्धतीने केलं तुम्हाला शासनानं नेमून दिलेलं कर्तव्य काय होतं याच्यामध्ये तुमच्या नावाचा उल्लेख आहे तुमच्या विभागाचं परिपत्रक आहे हे सांगते की लोडसेल ते जंक्शन बॉक्स व जंक्शन बॉक्स ते इंडिकेटर पर्यंत सर्व केबल अखंड व कुठेही कापलेल्या अथवा त्यावरील लावले काढलेल्या नसाव्यात तसेच त्यावर चिकट टेप ही लावलेला नसावा आता तुम्ही यात कुठं तपासले सांगा साहेब हे आवालायच काय साहेब अहो तुम्हाला संधी मिळाली ती प्रशासनात आलाय हे जोर लुटारो आहेत ना बाहेरचे सहकाराच्या नावाखाली लुटायला लागल्यात तुम्हाला तर थांबवायची था था। संधी मिळाली साहेब पुणे लागला तर मातारपणा तुम्हाला आजार शुगर बिपी लागली ला नसती साहेब खरंच लागली ला नसती त्या पुन्हा एक असं ताबात छाती पकडून चालला असता पवार आलाय म्हणून दत्ता पवार आम्ही पण स्वागत केलं असतं रिटायर झाल्यावर पण तुम्ही काय करायला लागलाय साहेब नाव काढणार नाहीत नंतर तोंड बघणार नाहीत कोण वजन काट्याचा अधिकारी म्हणून लोक बोंब मारतील तुमच्या नावानं दुसरी पद्धत काय सांगितलं बघणार साहेब लोडचे ते इंडिकेटर पर्यंत केबल्स कुठलेही कोणतेही छोटे उपकरण जोडलेले नसावे तुम्ही कुठं बघितलं सांगा ना तुम्ही कुठं बघितलं साहेब तुम्ही अगोदरच तयारी करून गेले ना तिसरं सांगितलं आयटी किट किट मॉडेल अप्रुव्हल असलेल्या वाहन काट्याचं संगणक प्रणाली उपलब्ध असावी साहेब बरोबर तुम्ही रद्द करून घेतला बरोबर उत्तर देणार की तिने आता हे सांगा ना जो काटा तसा तर बसला जाईल हा ही गाडी गाडीवर वजन काट्यावर आणली गाडीचं वजन झालं तिथं काय असेल ते बहात्तर किलो झालं परत आणली आणि मग वजन काट्याचा अधिकारी आला चल मी वजन काट्यावर इन्स्पेक्टर आलोय अधिकारी आलोय भरारी पथक म्हणून चल तपास मग परत मला दुबा करताय आणि मग काट्याचं काय काटा बरोबर आहे का कसा कोण ते त्या पाच पद्धती सांगितलेल्या होत्या यांनी एक ते चार पद्धती हे बरोबर गुंडाळून उंधाळून ठेवलेला आहे हे सुद्धा आम्ही काढलं कसं कलेक्टरांनी भरारी पथक नेमायला आदेश काढलेला आहे तो भरारी पथकाचा आदेश काढला त्याच्यात एक परिपत्रकाचा उल्लेख लिहिला आहे भाजपने काम कसं करायचं तर ह्या हा प्रमाणे काम करायचं परिपत्रकाप्रमाणे ही सगळी कागद करायला आम्हाला सहा महिन्याने यांच्यानंतर लक्षात आलं की कागद दिली की गावतोय आम्हाला कागद द्यायची नाही प्रश्नाला उत्तर द्यायचं नाही भेटायचं नाही मस्त पैकी आपला आपला कारभार आम्हाला डिपार्टमेंट आम्ही ह्या डिपार्टमेंटचं पाप आहे आम्हाला फोन विचारतोय कुठला शेतकरी कुठली संघटना गेली उडा अशी भावना तुमची झालेली आहे साहेब ही करू नका ही करू नका हे इन्स्पेक्टर साईडला बसले मगाशी एकदम तिथं दाब काढून समाजा घरा लागत इथं आम्हाला पण माणूस घे साहेब आम्ही गोरगरिबासाठी सात वर्ष झाली आठ वर्ष झाली तुमच्या विभागात येतोय फक्त दूध डेअरीच्यासाठी मी तुम्हाला दहा वेळा म्हटलेलं साहेब दूध दूध डेरीचा काटा बदलून द्या आम्ही बोलत नाही काय कसं काय दुधाच्या काट्याबाबत पण आहे हे दुधाचाच काटा आहे सांगा कसा सेट करून देऊ किती किलो वजन साहेब तुमचं वजन कमी करायचं घ्या जवळ मी लगेच करून देतो पन्नास पंचावन्न तुम्ही सांगशील तेवढं करून देतो तिथल्या इथं करायला येते हे एक नाही कुठलं मी डेअरीत जायचं जर मला इथं करायला यायचं तर डेअरीवाला रोज काय करतोय आणि शिव मात्र बाबा निवात नाही नाही माझ्याकडे तक्रार तुम्ही अरे परिपत्रक तुझ्या विभागाला काढलेलं आहे बाबा त्या परिपत्रकाची अंमलबजावणी करायला का दुसरं कोण येणार आहे कारण मटन मार्केट मधले जाणार आहे तुम्ही जायला पाहिजे नव्ह मा उभारताय जाऊन काटं बजून कायदा तुमच्या डिपार्टमेंटने केला म्हणायला पाहिजे होता अधिकार आहेत मला गोरगरीबाचं खाऊ देणार नाही माझा विभाग आहे आम्ही करून येणार का गेला नाही काट बघितला तरी तुम्ही परत येत आहे कर म्हटलं तर जप्त करायला तयार होत नाही तुम्ही तिथं आला की त्याच्याकडनं दोन पाच हजार रुपये घेऊन त्याला मिटून परत पाठवून देताय काय करतोय शेतकरी ही सगळी शेतकऱ्याचे पोराच आम्ही काय धरून आणलेलं नाही पुढच्या वेळेला शंभर आणि मान हलवण्याची गोष्ट नाही होत आहे हे साखर कारखान्याचं असंच केलं तुम्ही दुधाच्या बाबतीत आहे साहेब नाही ना दुधाच्या बाबतीत साहेब त्या माणसांच्या चुकीमुळे नाही तिने सांगू देत ना ह्या माणसांच्या दिला ह्या माणसांच्या चुकीमुळे तिने आम्ही उत्तर मागायला आलो काय बोलायला काय झालं एक जण बोलतो साहेब उत्तर दिले कवाच साहेब हे साखर कारखान्याचं काटा तपासताना तुम्ही साखर कारखान्याचं काटा तपासताना तुम्ही सगळी सगळा गोळ केलेला आहे आम्ही हे नियंत्रकाच्या नावाने तुम्हाला पत्र द्यायला लागलो एक पत्र तुमचं तिकडे पेंडिंग होतं तुम्ही ह्या पत्रांची तात्काळ दखल घेऊन तिकडे वरती पोहोचवायला पाहिजे दुसरा मुद्दा साखर कारखान्यांचं काट तपासायला वार्षिक पडताळणी करताना साहेब हि जरी काटा तपासायचा असला शंभर किलोचा काटा आहे पन्नास किलो वजन ठेवायला लागते साहेब बरोबर न पन्नास टक्के वजन क्षमतेपेक्षा मान हलवण्याची गोष्ट आहे साहेब सांगा हे साखर कारखान्यांचं असंच केली तुम्ही दुधाच्या बाबतीत साहेब नाही ना उदाच्या बाबतीत साहेब ह्या चुकीमुळे नाही तिने सांगू दे ना ह्या माणसांच्या माणसांच्या दुखीमुळे आम्ही उत्तर मागायला बोलायला काय झालं हे साखर कारखान्याचं ताटा तपासताना तुम्ही साखर कारखान्याचं ताटा तपासताना तुम्ही सगळे सगळा घोळ केलेला आहे आम्ही हे नियंत्रकाच्या नावाने तुम्हाला पत्र द्यायला लागलो एक पत्र तुमचं तिकडे पेंडिंग होतं तुम्ही ह्या पत्रांची तात्काळ दखल घेऊन तिकडे वरती पोहोचवायला पाहिजे दुसरा मुद्दा साखर कारखान्यांचं काट तपासायला वार्षिक पडताळणी करताना साहेब हिरो जरी काटा तपासायचा असला शंभर किलोचा काटा आहे पन्नास किलो वजन ठेवायला लागते साहेब बरोबर ना पन्नास टक्के वजन क्षमतेपेक्षा साखर कारखान्याचा शंभर टनाचा काटा आहे त्याला पन्नास टन वजन आणलं कुठं तुम्ही दरवर्षी पडताळणी करताना उत्तर द्या आम्हाला कागदावरची उत्तर तुम्ही हस्ती माहिती हो कागदा ठेवत उत्तरच द्यायची नाही पन्नास टन वजन आणलं कुठनं तो ती सोडून दे वार्षिक पडताळणी करताना तुम्ही दोन पन्नास टन्नास टक्के वजन आणली कुठनं तीस चाळीस पन्नास टन वजन पाहिजे तुम्हाला पन्नास साठ ऐंशी ता टनाचा सा आणि शंभर टनाचा टाटा आहे तुम्ही पन्नास टन वजन आणताय कुठं साहेब हे मर्जीप्रमाणे आम्हाला आम्ही आता बोलताना थोडस वाटायला लागलंय आपल्या मर्जीप्रमाणे काटे ओकेच म्हणून द्यायला लागलं काटे ओके आहेत म्हणून द्यायला लागलात ना ह्यांच्या पॅकेटामुळे गरीब असतं ना साहेब आणि कसं ह्यांचं प्रमाणपत्र आलं की काटा असं ह्यांचं प्रमाणपत्र आलं की काटा चोख आणि शेतकऱ्यांना काय करायचं काय तुम्ही सांगा ना साखर कारखान्यांचं वजन काठ वार्षिक पट्टा करताना पन्नास टक्के वजन आणली कुठन तुम्ही मानक वजन पाहिजेत तुमच्याकडे मानक वजन वापरायचा नियम आहे तुम्ही दरवर्षी कसं काय देताय गंडवून तुम्ही सरकारला गंडवता शेतकऱ्याला गंडवता भांडवलदारांचे फक्त तुम्ही दलाली करता काय पटन आणली प्रश्न उत्तर ऐकते तुमच्याकडे उत्तर असतील तर द्या मला प्रवक्ता निघून द्या आणि दुधाच्या बाबतीत साहेब अहो दुधाच्या बाबतीत मी हायकोर्ट पर्यंत जाऊन बसलो साहेब काय असते वाटते यांच्यासाठी सात वर्ष या विभागाला मी माझ्या आयुष्याचा अनमोल वेळ वाया घालवला पूट तिडकी आता बोलायला गो त्यासाठी मला आंदोलन करायची गरजच लागली नसती आंदोलन करायची गरजच लागली नसती अहो नियमाप्रमाणे हिनी प्रमाणपत्र जे साखर घ्या भजन काट्यांची आता हा काटा धागण्या परिस्थिती आहे टिरी मधला काटा दहा शंभर आहे प्रमाणपत्र दहा दिलं दिलेलं ऍक्च्युली काटा शंभर ग्रॅमचा आणि कुणीही कसंही त्याला कन्वर्ट करू शकतोय या बिचाराला इथं बसलाय एवढा शासनाचा पगार घेतोय शासनाचा निधी वेगवेगळा करण्यासाठी घेतोय ग्राहक संरक्षण नावाचा तुमच्या हातात भांडवल दिलेला आहे मोठं काम दिलेलं आहे तुम्ही साधं शेतकऱ्यांना आजपर्यंत एवढ्या वर्षात तुम्ही सांगू शकला नाही एक किलो म्हणजे लिटर मध्ये किती एक किलो म्हणजे लिटर मध्ये किती सांगू शकला नाही आणि तो बिचारा राब राब राबतोय बायकोला पोराला म्हाताऱ्याला म्हातारीला शेतात नेतोय वैरणी काढायला लावतोय आणि चल पोर गेल्या म्हणते जा दूध धिरी दिर जाऊन जायचं किती वाटायची बाकीचा तुमचं वार्षिक पाकिट पोचल तुम्ही शांत झाला पण तुर दर महिन्याला मारायला लागला की साहेब दररोज मारायला लागलाय हो एवढं एवढं दूध सांडलं की नाही एवढं वाटीतनं पोरानं पिताना आजी असू दे आज्जा असू दे बाबा असू दे फाट फाट पाटीत मारतात जा सांडून चालत नाही आणि आमचं शंभर शंभर ना तुम्ही लिटरला मारता तेच बोलायचं नाही का साहेब हेचा जाब कुणाला विचारायचा तुम्ही सात आठ पोन घे सगळे झाला की बाकी सगळी सर्व होतील साहेब तुम्ही घ्या हातात कायदा हातात घ्या साहेब तुम्हाला लागली था था तर तुमच्या ह्यात नाही आम्ही पन्नास वेळा म्हटलंच तुम्हाला कुठं भीती दे आम्हाला अगोदर सांगतात आम्ही यांच्याबरोबर वहिरी नाही तुम्ही हे पोलीस आज बोलवायला नको पाहिजे होता तुम्ही म्हणताय कारवाईला गेल्या आमच्यावर डेअरीवाले हल्ली करता हल्ले करतील जावा ना त्यावेळेला पोलीस घेऊन बोल हल्ला करतो तुम्ही कशाला सोंग घेता राव कशाला सोंग घेता सांगा ना डेअरीच्या वजन कटांना दहा ग्रॅमच्या काट्याला शंभर ग्रॅमच्या काट्याला दहा ग्रॅमचं प्रमाणपत्र देऊन दिखावा करून टाकला सगळ्या दुरुस्तकांच्या हाताली हाता हातात कारभारी पाहिजे तसंच येत होत्या सगळं आता आता जिथं तासा घावाल तिथं तुम्हाला सोडणार नाही साहेब जाग्यावर परत घेऊन जाऊ दे तर रात्र असू दे माणसं परत आली पाहिजेत गाड्या नाहीत असं सांगायचं नाही माणसं आली पाहिजेत जाग्यावर ज्या वेळेला जागेवर कारवाई झाली पाहिजे साहेब सासरवाडीला कसं फोन आले सगळी पर्यंत मी पण पळतोय तसंच तुम्ही पण आता ही सासरवाडी म्हणायची ग्राहक म्हणजे तुमची सासरवाडी हेच ह्याच्यावरच चालते जिथं तक्रार येईल तिथं पळत जायची तयारी ठेवायचं साहेब आणि आम्हाला उत्तर द्या साखर कारखान्याचा टाकाल तुम्ही असा कसा तपासला हे बहात्तर किलो हे पण बहात्तर किलो काटा कसं आहे कधी तपासला सांगा ना ह्याच्यावर तुम्ही दिलाय हे बघा ना ह्याच्यावर तुम्ही दिलेला आहे हे नेहमी म्हणून नेहमी आम्ही सगळ्या कारखान्यांचं एक आगोड उचलून देऊ या सगळ्या कारखान्यांचा तेवीसच्या तेवीस कारखान्यांचा तुमचा अहवाल थांबला तुम्ही घरात जाताना साहेब घेऊन गेला इथं काय सर्व काटे बरोबर आले बघा ना साहेब बघा ना तुम्ही जायचं तपासायच्या अगोदरच कसे काय बरोबर आलेले साहेब तपासायच्या अगोदरच कसे काय बरोबर आलेले पहिले पानच बघा साहेब तपासाच्या अगोदर कसे काय बरोबर आढळले अहो कशाला किती दिवस शेतकऱ्यांना पटवणार आहे तुम्ही तुम्ही एकदा इमानदारीने वागायला सगळी वर्णावर येतील काय करणार आहे पुढच्या काळा ह्याचं उत्तर द्यायचं ह्याच्यात बघायला साहेब नाही साहेब बांधधाम कारखान्याचा होणार आहे शेतकऱ्यांचा महाराष्ट्र पोलीस निफ चोवीससाठी सातारा जिल्हा संपादक चांगदेव काढेल अशाच नवीन साठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद